कल्याणमधील शहाड परिसरात बॅनर लावण्याच्या वादातून भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाला. या वादाचे रूपांतर थेट हाणामारीत झाले असून परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या झटापटीत भाजप पदाधिकारी मोहन कोनकर यांना शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याची माहिती समोर आली आहे. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते मुकेश कोट यांना भाजप कार्यकर्त्यांकडून मारहाण करण्यात आली. या मारहाणीच्या घटनेनंतर दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते थेट खडकपाडा पोलीस ठाण्यात दाखल झाले. सध्या दोन्ही गटांविरोधात परस्पर विरोधी गुन्हे नोंदवण्यात आले असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. या प्रकरणानंतर पुन्हा एकदा राजकीय कार्यकर्त्यांमधील वाद पेटल्याने कल्याण परिसरातील नागरिकांमध्येही मोठी चर्चा रंगली आहे.
नाव काय तुमचं?
माझं नाव मोहन नामदेव कोनकर.
हां, तुम्ही वार्ड अध्यक्ष आहात.
मी BJPचा वॉर्ड अध्यक्ष शहाडचा 15 नंबर.
काय काय झालं तिकडे?
हां,
काय झाला होता वाद?
काय असं माझी आपल्या माझ्या घराजवळ ना माझी फ्रेम लागलेली असतं बॅनरची. तर माझ्या फ्रेम खाली होती, मी बॅनर आणला आहे, तो उद्या लावणार होतो मी. माझ्या ऑफिसला बॅनर पडला आहे तो. तर माझ्या बॅनर मागच्या वेळी मी त्यांची फ्रेम लावली होती, यांचा बॅनर लावला होता. आता पुन्हा या लोकांनी सेम फिनिशिंग करून माझ्या बॅनरवरती, माझ्या फ्रेमवरती बॅनर लावायला घेतला मी पुन्हा. मी यांना बोललो, मी साईडला लावा ना बॅनर, माझी जागा मी मला लावू दे माझ्या ठिकाणी. तर यांनी कोण नाही, तर त्यांनी जो जो होता बॅनरवाला त्यांनी यांना फोन केला, गणेश कोटला, मुकेश कोटला. मग तो आला मुकेश कोट, त्यांनी हात उचलला आमच्यावर, मारायला लागला तो, तुमची जागा आहे का असं तसं बोलायला लागला तो. त्याच्यानंतर सुभाष कोट आला, त्यांनी पाईपने मारायला लागला असं. आणि आम्हाला सगळं मारलं, तो आम्ही 4-5 जणांना त्यांनी मारलं. मग आता आम्ही कंप्लीट करायला आलो जस्ट त्यांच्याकडं.
कंप्लेंट दिली आहे.
कोण आहेत समोरचे आणि काय?
ते आपला गणेश कोट आहे ना, माजी नगरसेवक आहे तो, हा शिवसेनेचा, शिंदे गटाचा.
शिवसेनेचं शिंदे.
त्यांची दादागिरी येते ना शहाडला हमेशा, लोकांना त्रास द्यायचंच काम यांचं.
ठीक. तुमचं नाव काय?
हां, मुकेश गणेश कोट. तर बॅनर लावायला मुलगा गेला होता तिथे रेल्वेच्या कंपाऊंडला. तर तिथे मोहन कोनकर म्हणून BJPचा हे कार्यकर्ता, त्यांनी लावून त्याला दिला नाही. बोलते ते माझे बॅनर लागतात, इथे तुम्ही बॅनर लावायचे नाही, तुम्हाला लावायचे तर दुसरीकडे लावा, असं ते बोलत होतं. मग त्यांनी मला फोन केला, मी जागेवर पोचलो तर ते मलाही तसंच बोलायला लागले. मग त्याच्यासोबत जे होते ते थोडे पिलेले होते. मग त्यांनी सरळ माझ्यावर अटॅक केला. 4-5 जण जे होते त्यांनी डायरेक्ट अटॅक केला. त्याच्यावरून हे सगळंच झालं आहे बॅनर.
तक्रार दिली.
हो, तक्रार दिलेली आहे सर्व.
तुमचं पद काय आहे?
हां, नाही नाही, पक्षात वगैरे मी काही नाही.
पक्षात आहात तुम्ही? पापा पक्षात.
हो.
ठीक.